श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
कोकणवासियांचा अत्यंत लाडका असलेला गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील बसस्थानकं गर्दीने गजबजली आहेत. विशेषतः मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी ST महामंडळानं तब्बल 1200 जादा फेऱ्या सोडल्या. याचवेळी सिंधुदुर्गातून मुंबईला जाणाऱ्या प्रवासी गणेश भक्तांसाठी आतापर्यंत 192 बसेस आरक्षित झाल्या आहेत. मात्र एकीकडे सिंधुदुर्ग आगाराच्या ताब्यातील गाड्यांपैकी जवळपास 110 गाड्या चाकरमान्यांसाठी सोडाव्या लागल्यानं त्याचा स्थानिक फेऱ्यांवरती परिणाम झाला आहे.
मी तालुका प्रवासी संघ अध्यक्ष नात्यान असं सांगू इच्छितो, जवळजवळ 400 गाड्या या सिंधुदुर्ग विभागाकडे आहेत. यापैकी 125 गाड्या त्यांनी मुंबईच्या प्रवाशांना आणण्यासाठी पाठवलेल्या आहेत आणि यामुळे या स्थानिक प्रवाशांची प्रचंड गैरसोय झालेली आहे. बाजार रहाट करणे, तसं मुंबईवरून येणारे, रेल्वेने येणारे प्रवासी या सगळ्यांना आपापल्या घरी जाण्यासाठी या स्थानिक फेऱ्या रद्द झाल्यामुळे हे फार मोठी गैरसोय या डेपोने करून ठेवलेली आहे. त्यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून ही पर्यायी व्यवस्था म्हणून निवडून द्यावी आणि या सर्व प्रवाशांना आपापल्या घरी त्यांच्या सामानासहित पोच करावं असे आमची संघाची विनंती राहील. आम्ही प्रत्यक्ष या सगळ्या लोकांना भेटून डेपो मॅनेजर आणि विभाग नियंत्रक या दोघांशी संपर्क साधून ही व्यवस्था तातडीनं करण्याच्या विचारात आहोत.
गणेशोत्सव सण अवघ्या 2 दिवसावरती येऊन ठेपला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील सर्व बसस्थानके सध्या गर्दीने गजबजली आहेत. आपण आता कणकवली बसस्थानकावरती आहोत. तुम्ही पाहू शकता की इकडे भली मोठी गर्दी उसळली आहे. कणकवली बसस्थानक सध्या गर्दीने पूर्णपणे फुलून गेलं आहे आणि जिल्ह्यातील सर्वच बसस्थानकांची सध्या हीच परिस्थिती आहे. ST प्रशासनाने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील स्पेशली मुंबईतून येणाऱ्या गणेश भक्तांसाठी जादा गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. यावर्षी जवळपास 1200 फेऱ्या मुंबईतून गावी येणाऱ्या गणेश भक्तांसाठी सोडण्यात आलेल्या आहेत. तर त्याचवेळी गावाहून मुंबईला जाणारे जे गणेश भक्त आहेत त्यांच्यासाठी सध्याच्या स्थितीत 192 गाड्या आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. मात्र याची एक दुसरी एक बाब अशी आहे, मोठ्या संख्येने जादा गाड्या स्पेशली चाकरमान्यांसाठी सोडलेल्या असल्यामुळे सिंधुदुर्ग आगाराच्या जवळपास 383 पैकी 110 गाड्या या मुंबईतील चाकरमान्यांसाठी वापराव्या लागल्या आहेत. याच कारणामुळे जिल्ह्यातील 230 फेऱ्या रद्द झाल्या आणि त्याचाच परिणाम मागील 2 ते 3 दिवस स्थानिक प्रवाशांना भोगावा लागत आहे. गावागावात जाणाऱ्या अनेक अनेक फेऱ्या रद्द झाल्यामुळे स्थानिक प्रवाशांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. सद्यस्थितीत मुंबईमध्ये गेलेल्या गाड्या आता गावाकडे येऊ लागल्या आहेत, बस स्थानकांमध्ये परतू लागल्या आहेत. त्याच्यामुळे ही समस्या काहीशी कमी होते हे जरी खरं असलं तरी स्थानिक प्रवाशांची गैरसोय ST महामंडळाने लक्षात घ्यावी आणि या समस्येवरती लवकरात लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा प्रवासी करीत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.